धमाका होणार! भगीरथ भालके पुन्हा अँक्शन मोडवर, भालकेंच्या हातात शिंदेंचा बाण. राज्यात सर्वत्र स्थानिक स्वराज्य संस्थांमागील निवडणुकीचे वारे वाहू लागलेत. अशातच भाजप व अजित पवार गट यांच्यानंतर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत मोठ्या प्रमाणावर पक्षप्रवेश होत आहेत. उद्धव ठाकरेंना एकनाथ शिंदे यांनी पश्चिम महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यात एक मोठा धक्का दिलाय. त्यापाठोपाठ शिंदे आता काँग्रेसला सोलापूर जिल्ह्यात मोठा धक्का देण्याच्या तयारीत आहेत. मंत्री भरत गोगावलेंनी काँग्रेसच्या मोठ्या नेत्याला गळाला लावले असून तो त्यांच्या संपर्कात आहे. यामुळे लवकरच आणखी एक मोठा पक्षप्रवेश होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. स्वर्गीय माजी आमदार भारत भालके यांच्या निधनानंतर त्यांच्या गटाला बळ देण्यासाठी भगीरथ भालके काम करत आहेत. पण गेल्या नऊ महिन्यापासून ते not reachable झाले होते. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर काँग्रेस नेते भालके राजकारणातून बाहेर गेले होते. पण आता पुन्हा एकदा ते ॲक्टिव्ह झाल्याचं दिसत आहे. पण यावेळी ते शिवसेना मंत्री भरत गोगावले यांच्याबरोबर दिसल्यानं विविध चर्चांना उधाण आलंय. गोगावले पंढरपूर दौऱ्यावर असताना भगीरथ भालके त्यांच्याबरोबर दिसल्यानं आता ते शिंदे गटात प्रवेश करणार अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. स्वर्गीय माजी आमदार भारत भालके यांच्या निधनानंतर दोन हजार एकवीसच्या विधानसभेच्या पोटनिवडणुकीत त्यांना राष्ट्रवादीनं संधी दिली होती, पण त्यांना यश आलं नाही. भगीरथ भालके यांचा थोडक्यात पराभव झाला. त्यानंतर दोन हजार चोवीसमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं त्यांना झुलवत ठेवल्यानं त्यांनी काँग्रेसचा रस्ता धरला होता. भालके यांच्यासाठी खासदार प्रणिती शिंदे यांनी दंड थोपटत ताकद लावली होती. तर दिल्लीतून उमेदवारी जाहीर केली तर राष्ट्रवादीतच पहिली बंडखोरी इथं झाल्यानं महाविकास आघाडीतील पक्षात थेट लढत झाली. तसेच भालके यांच्या विरोधात काँग्रेसच्या नेत्यांनी देखील प्रचार केल्याने भगीरथ भालके यांचा पराभव झाला होता. यानंतरच भालके not reachable झाले होते. दरम्यान आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झाली आहे. सर्वच राजकीय पक्ष आणि स्थानिक आघाड्या रणनीती आखताना दिसत आहेत. याच पार्श्वभूमीवर खासदार प्रणिती शिंदे यांनी घेतलेल्या आढावा बैठकीत भालकेंच्या नॉट रिचेबलचा मुद्दा उपस्थित करण्यात आला होता. यावेळी भालके यांच्या कार्यकर्त्यांनी देखील निवडणुकीवेळी भालके यांना पक्षानं उमेदवारी दिली होती, पण पक्षातील काही नेत्यांनी थेट विरोधी उमेदवाराचा प्रचार केला, ज्यामुळे काँग्रेसचा उमेदवार पराभूत झाला, जे व्हायला नको होतं अशी खंत व्यक्त केली. यानंतर आता मनातील सल बाजूला ठेवून भालके कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी पुन्हा सक्रिय झालेत. पण गोगावलेंच्या भेटीमुळे भालके शिवसेनेत प्रवेश करणार की दुसरा पर्याय निवडणार अशा चर्चा आता समोर येत आहेत.